नमस्कार मंडळी आणि जय शिवराय. बामणोलीपासून साधारण 6 किलोमीटर अंतरावर शेंबडी येथे जमिनीच्या आतमध्ये एक गूढ रहस्यमय शिवमंदिर आहे. गेटमधून आत गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे आपणाला दर्शन होते आणि त्यानंतर लागतो तो मठाचा रमणीय परिसर. तिन्ही बाजूने शांत निळेशार आणि अथांग पसरलेला कोयना जलाशय आणि जलाशयात सामावलेला हा रमणीय परिसर पाहताना डोळ्यांचे पारणे फिटते. आजूबाजूला नजर जाईल तिथपर्यंत दिसते ती निसर्गाची थक्क करणारी किमया. येथील रमणीय निसर्ग, आल्हाददायक वातावरण आणि नीरव शांततेचा अनुभव स्वर्गापेक्षा कमी नाही. दोन्ही बाजूला जंगल खोरे आणि मधून होडीतून भ्रमंती म्हणजे अमेझॉनच्या खोऱ्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. येथील आकाशाच्या रंगाप्रमाणे रंग बदलणारे अथांग पसरलेले कोयना धरणाचे पाणी आभाळाला भिडल्याचा भास होतो. आजूबाजूला पसरलेले जावळीच्या खोऱ्यातील घनदाट जंगल, येथील रमणीय निसर्ग, आल्हाददायक वातावरण पाहून मन शांत आणि समाधानाने भरून पावते. समोर वासोटा किल्ला, अथांग जलसागर, आजूबाजूला गर्द झाडी न्याहाळताना हातातील गरमागरम वाफाळलेल्या चहाच्या घोटाबरोबर पर्यटनाचा आनंद देखील द्विगुणित होतो. हे सर्व न्याहाळत मंदिराच्या भुयारात प्रवेश करताना समोर सद्गुरू श्री नारायण महाराजांचे दर्शन होते. अण्णा महाराजांनी या मठाची आणि मंदिराची निर्मिती केली आहे. मंदिरापर्यंत जाण्यासाठी 6 फूट उंचीचा आणि दोन्ही बाजूंनी भुयारी मार्ग आहे. या भुयारी मार्गात दिवसा देखील खूप अंधार असतो, त्यामुळे या ठिकाणी लाईटची व्यवस्था केलेली दिसून येते. साधारण 150 फूट आत प्रवेश केल्यानंतर एक संघ काळ्या पाषाणात कोरलेले शिवलिंग आपल्या नजरेस पडते. आतमध्ये प्रवेश होताच बाह्य जगाचा विसर पडून जातो. टाचणी पडली तरी तिचा आवाज येईल अशी शांतता या ठिकाणी अनुभवता येते. अण्णा महाराज या ठिकाणी ध्यानधारणा आणि तपसाधना करण्यासाठी नेहमी येत असत. असे हे जमिनीच्या आत असलेले एकमेव शिवमंदिर गूढ आणि रहस्यमय आहे. येथील नीरव शांतता तुम्हाला ध्यानस्थ अवस्थेत घेऊन जाते.